स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त सांगोला येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन. रक्तदान शिबिर, लोकनृत्य स्पर्धा, रंगभरण स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. सांगोला. सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांच्या सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता लोकनृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पहिली ते चौथी प्रथम क्रमांकासाठी एक हजार एक रुपये, द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक रुपये, तर तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक रुपये. इयत्ता आठवी ते सातवी प्रथम क्रमांकासाठी एक हजार एक, द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक व तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक, तर इयत्ता आठवी ते दहावी प्रथम क्रमांकासाठी एक हजार एक, द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक व तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक रुपये, तर ज्युनियर कॉलेज विभागासाठी प्रथम क्रमांक एक हजार एक, द्वितीय क्रमांक सातशे एक आणि तृतीय क्रमांक पाचशे एक, तर सिनियर कॉलेज गट प्रथम क्रमांक एक हजार एक, द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक, तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यामध्ये फक्त सांगोला शहरातील चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रथम दहा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी एकशे पन्नास, द्वितीय क्रमांक दहा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी एकशे वीस, तृतीय क्रमांक दहा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी शंभर व उत्तेजनार्थ वीस विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी ऐंशी रुपये अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. गुरुवार शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यामध्ये पहिली ते चौथी विद्यार्थ्यांसाठी माझी वसुंधरा, आई खरंच काय असते, आमचे आबासाहेब स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख हे विषय, तर इयत्ता पाचवी ते सातवीसाठी स्वच्छतेतून समृद्धीकडे, गाव माझा मी गावाचा, माझे आवडते व्यक्तिमत्व स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख हे विषय असणार आहेत. तर इयत्ता आठवी ते दहावीसाठी असा घडवूया महाराष्ट्र, मुकी होत चाललेली घरे, माननीय डॉक्टर स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांचे कार्य, तर ज्युनियर गटासाठी रील्स, स्वैराचाराला आमंत्रण देता येतं का, शब्द माझे माझ्या हातातील तलवार आहे, राजकारणातील दीपस्तंभ माननीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख हे विषय आहेत. तर सिनियर कॉलेज गटासाठी भ्रष्ट झाले श्रेष्ठ आणि शेतकऱ्याला कष्ट अशी जगी सर्व सुखी आता कोण आहे, विधानसभेचे विद्यापीठ डॉक्टर गणपतरावजी देशमुख असे विषय असून पहिली ते चौथी प्रथम क्रमांक पाचशे, द्वितीय क्रमांक तीनशे, तृतीय क्रमांक दोनशे, तर उत्तेजनार्थ शंभर अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. तरी सांगोला शहर, तालुका व परिसरातील जास्तीत जास्त स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगोलाचे प्राचार्य प्राध्यापक केशव माने, डॉक्टर गणपतरावजी देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सिकंदर मुलानी यांनी केलं आहे.